हे आपल्या माणगाव तालुक्याचे सुपुत्र जे वेगवेगळ्या अशा हॉस्पिटलमध्ये काम करत असतात, त्यावेळेला ते नक्कीच आपल्या मदतीला येत असतात आणि मग त्यावेळेला आपण आपल्या त्यांच्या रूपाने आपल्याला जणू काही देवदूतच भेटत असतो. कारण का तर मुंबईसारख्या किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये अशा प्रकारचं रुग्णांना आपण इलाज करण्यासाठी जात असतो, थोडेसे भांबावलेलो असतो, परंतु अशा प्रकारची ओळखीची माणसं जी आपलीच नेहमी वाटत असतात, अशी माणसं ज्या वेळेला आपल्याला उपयोगी पडतात त्यावेळेला नक्कीच त्यांच्याबद्दल आपल्याला अभिमान वाटत असतो. अशाच प्रकारचं एक व्यक्तिमत्व म्हणजे सत्यजितजी भोनकर इथे आलेले आहेत. मी पुनश्च त्यांचं स्वागत करते.
कसं काय माणगावकर, जोश आहे ना? सगळ्यात आधी मी सर्वप्रथम आमचे मित्र आणि समाजसेवक श्री निलेश थोरे साहेब यांना धन्यवाद व्यक्त करतो की आपण या माणगाव भूमीमध्ये या तरुण वयामध्ये, हे वय काय तेवढं मोठं पण नाहीये की एवढा मोठा कार्यक्रम आयोजन करणं आणि एवढे सलग 10 दिवस तो कार्यक्रम शांतपणे आणि पूर्णत्वास घेऊन जाणं हे फार मोठं कौतुकास्पद काम आहे. त्यासाठी मी आपल्याला फार शुभेच्छा सुद्धा देतो आणि धन्यवाद सुद्धा व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जो सत्कार केला, जो सन्मान दिला, तो सन्मानासाठी मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक एक धन्यवाद व्यक्त करतो की आमच्या या कार्याचा आपण यथेच्छ माणगावमध्ये गुणगौरव केला त्याबद्दल. ते कार्य आम्ही जे करतो म्हणजे आमचे दोन महत्वाचे आवडते विषय आहेत, जे सोशल वर्क म्हणा किंवा सामाजिक कार्य म्हणा, एक आरोग्य आणि शिक्षण जे अत्यंत काळाची गरज आहे, त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आपण कार्य करत आहोत. मगाशी मॅडम म्हणाल्या की टाटा रुग्णालय आशिया खंडातील सगळ्यात मोठं असं कॅन्सरचं रुग्णालय आहे आणि तिथे मी सध्या कार्यरत आहे. त्याचबरोबर आम्ही एक फाउंडेशन चालवतो, मायभूमी फाउंडेशन नावाने. त्या फाउंडेशनमध्ये मुंबईतील जेवढे सरकारी रुग्णालय आहेत आणि सरकारी रुग्णालयात सोडून जे प्रायव्हेट रुग्णालय आहेत त्याचे कर्मचारी या फाउंडेशनमध्ये आहेत. आपल्या ग्रामीण भागातून जे गोरगरीब रुग्ण येतात त्या रुग्णांना अगदी OPD पासून ते ऑपरेशनच्या डेटपर्यंत आणि ऑपरेशनपर्यंत ज्या काही आमचं कामधंदा नोकरीधंदा सांभाळून जेवढी सेवा देण्याचा प्रयत्न करतो आम्ही तेवढी भरपूर सेवा देण्याचा प्रयत्न करतो आणि गोरगरीब जनतेचं आमच्या माध्यमातून कसं भलं होईल, त्यांच्या आरोग्याचं कसं भलं होईल याची आम्ही काळजी घेतो. तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये मगाशी आम्ही बोलता बोलता थोरे साहेबांना म्हटलं की आपला कोकण विभाग आहे तो 10वी 12वी पर्यंत नेहमी अग्रेसर असतो, परंतु 10वी 12वी नंतर आपले विद्यार्थी कोकणातले ते कोण PSI म्हणा, MPSC UPSC स्पर्धा परीक्षा, क्लास 1 अधिकारी, क्लास 1 ऑफिसर म्हणजे कोण दिसत नाही.
तर या आम्ही एक चळवळ निर्माण केली. आमचे एक सर आहेत सत्यवान रेडकर सर, यांच्या माध्यमातून तिमिरातून तेजाकडे या संस्थेमार्फत आपण कोकणातील सिंधुदुर्गापासून पालघरच्या टोकापर्यंत जे महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये आपण सेमिनार घेतो किंवा स्पर्धा परीक्षांचे आपण एक सेमिनार, एक दिवसीय सेमिनार घेतो, जे मार्गदर्शन शिबिर किंवा व्याख्यान म्हणा. तर मी समस्त माणगावकरांना एक या थोरे साहेबांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून एक आव्हान करतो की इथे बसल्यापैकी कोणाच्याही माध्यमिक शाळेमध्ये जर स्पर्धा परीक्षेचं जर एक दिवसीय व्याख्यान घ्यायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर थोरे साहेबांकडे आहेच आणि त्या माध्यमातून आपण आवर्जून कॉन्टॅक्ट करून आपण ते सेमिनार या शिक्षण क्षेत्रामध्ये घेऊ आणि आवर्जून आपण त्याच्यामध्ये आपल्या कोकण विभागाला अग्रेसर करू. आजच्या या कार्यक्रमासाठी मला जो सन्मान दिला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी छावाप्रतिष्ठान आयोजित माणगाव महोत्सव 2024च्या माध्यमातून श्री संस्थापक अध्यक्ष श्री निलेश थोरे साहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याच्याबद्दल आयोजकांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.